तर मी ते मस्त फ्लॉवर गोबी मंचूरियन बनवते. तर त्यासाठी ना मी ते फ्लॉवर घेतलं होतं, त्याला कट करायचं काम चाललं होतं. फ्लॉवर कट करणं म्हणजे ना एक मोठा टास्क असतो, कारण त्याला ना खूप व्यवस्थित असं निवडावं लागतं, कट करावं लागतं, कारण त्याच्यामध्ये किडे वगैरे असतात त्याच्यामुळे. तर मस्त असं मी व्यवस्थित असं फ्लॉवर कट करून घेतलं होतं आणि मग म्हटलं याला मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालू. तर मस्त ना इथे पाणी घेतलं, त्याच्यामध्ये भरपूर असं मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये ते फ्लॉवर टाकलं, कारण काही किडे वगैरे असतील ना तर ते निघून जातं. मग याला दहा पंधरा मिनिटं म्हटलं असंच भिजू द्यावं, तोवर दुसरी तयारी करूया. तर मी इथे बाउलमध्ये ना एक वाटी मैदा घेतला होता, अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये टाकलं एक चमचा काळी मिरी पूड आणि चवीनुसार मीठ. मग ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना पाणी टाकायचं, लागन तसं पाणी टाकायचं, कारण आपल्याला ना याचं बॅटर बनवायचंय. जास्त घट्ट पण नाही बनवायचं आणि जास्त पातळ पण नाही, नॉर्मल असं बनवायचंय. तर मस्त असं मी ना इथे बॅटर नॉर्मल बनवून घेतलं होतं. त्याच्यामध्ये थोडंसं रेड फूड कलर टाकला आणि ते पण मिक्स करून घेतलं. मग इथे वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते साईडला ठेवलं. मग आपल्या इथे कढईमध्ये तेल पण तापलं होतं. मग ना फ्लॉवर मधलं पाणी सगळं वेगळं केलं होतं आणि म्हटलं आपले मस्त फ्लॉवर ना तळून घेऊ. मग मस्त त्या बॅटरमध्ये बुडवून ना मी ते फ्लॉवर तळत होते गरम गरम तेलामध्ये आणि याला मस्त असं कुरकुरीतपणा येईपर्यंत मस्त तळून घ्यायचं. म्हणजे हे मला ना फ्लॉवर दिसत नव्हते, काय दिसत होतं माहितीये का, चिकन पॉपकॉर्न. म्हणजे एकदा मी चिकन पॉपकॉर्नची रेसिपी ट्राय केली होती तर सेम तसं दिसतंय. तर अशाच प्रकारे सगळे असे फ्लॉवर तळून घ्यायचे. मग इथे सगळे फ्लॉवर ना मी तळून घेतले होते. म्हटलं चटणीची तयारी करूया. तर म्हटलं अगोदर ना कांदा कट करून घेऊया. तर मी ते चॉपर घेतलं होतं कांदा कट करायला, कारण अर्धा मिनिटामध्ये ना कांदा एकदम असा बारीक होतो आणि आपला वेळ पण वाचवतो. तर मस्त कांदा बारीक कट करून घेतला होता. आता म्हटलं फोडणीची तयारी करूया. तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकलं आणि आपण बारीक कट केलेला कांदा पण टाकला. ते मस्त लाल फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये एक चमचा सोया सॉस टाकलं, दोन चमचे टोमॅटो केचप टाकलं, थोडीशी काळी मिरी पूड टाकली आणि ही शेजवान चटणी बनवली आहे मी घरी, ती दोन चमचे टाकली. तुम्ही जर या शेजवान चटणीची रेसिपी बघितली नसेल तर नक्की चॅनेलवरती जाऊन बघा. मग त्याच्यामध्ये थोडासा लिंबू टाकला आणि मग थोडीशी कांद्याची पात टाकली आणि जे आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी बनवलं होतं ना ते चार चमचे टाकले, कारण नंतर ना याला मस्त घट्ट असं बँडिंग येतं त्याच्यामुळे. तर त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्त पाणी टाकलं आणि याला उकळी आली की लगेच आपले ते तळलेले फ्लॉवर टाकायचे आणि मस्त याला अर्धा मिनिटं शिजवून घ्यायचं आणि आपलं ना फ्लॉवर मंचुरियन रेडी झालं होतं. तर म्हटलं चला बाबा आता रेडी झालंय तसं ना टेस्ट पण करूया. तर मस्त प्लेटीत काढून घेतलं होतं. याचा वास पण मस्त येत होता आणि दिसायला पण एवढं मस्त दिसत होतं ना की कधी खाता आणि कधी नाही असं झालं होतं. तर मस्त तीन दोन तीन प्लेट झालं होतं. तर मस्त मी जाऊन आईपाशी जाऊन ना मस्त खात बसले होते. टेस्टला वगैरे एकदम मस्त झालं होतं कुरकुरीत. आमच्या आईला परीला पण खूप आवडलं, पण थोडंसं तिखट झालं होतं म्हणून आमची परीचं हुसहुस करायचं चाललं होतं. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.